नमस्कार, मी प्रतीक्षा आणि स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज रक्षाबंधन आहे आणि मी पण इकडं गावी आलेली आहे, म्हणजे माहेरी. आणि आता मला असं ओवाळायचं आहे गिरीशला, पप्पांना. आणि तर माझं आवरून झालं आहे आता. ताट वगैरे सगळं करून बसली मी. पण पप्पा म्हणले आता आकांक्षा येईल 10-15 मिनिटात, मग ती आल्यावर सगळे सोबत ओवाळा. मग गिरीश फोन आलाय.
हॅलो, काय म्हटली? आलो मी, थांब.
आली का?
बस झालं, आली.
आता गिरीश चाललाय, तिला घेऊन येईल आणि मग ती आल्यावर तिचं आवरल्यावर मग आम्ही ओवाळू.
काहीच म्हणते हळूच जा आणि लवकर जा.
आता अक्की पण आलेली आहे.
आलाय.
गिरीश आलाय तिला घेऊन. फायनली आता आमचं सगळं आवरलंय, आकांक्षाचं पण जेवण झालंय आणि आता आम्ही ओवाळायला सुरुवात करतो. मी कानातले पण चेंज केले, ते बिलकुल सूट होत नव्हते आणि कारण माझं हे अचानक ठरलं ही साडी घालायचं ना म्हणून. आता आकांक्षा बघा, हिचं पण आवरलंय आणि गिरीश आवरतोय थोडं, त्याला मेकअपला टाईम लागतो म्हणून. आणि आम्ही तोपर्यंत तयारी करतो बाकीची. हे आमचं ताट आणि आमच्या राख्या.
हे ताट आहे.
एका ताटात जागा नव्हती म्हणून आम्ही एकाच याच्यात बांधल्या आहेत. ही माझी राखी चांदीची, सोन्यासारख्या भावाला. सोन्यासारखा नाही येतो, ठीक आहे, सोन्यासारखाच आहे. आणि ही हिची राखी.
पितळाच्या भावाला.
हा.
चांदीसारखा, चांदीसारखा.
ये ना भाऊ इकडून.
आणि हे डेअरी मिल्क खाऊ का?
आम्ही दोघी कसे दिसतोय कमेंट मध्ये सांगा. टोपी नाही का डोक्यात तुझ्या?
अरे टोपी दे ना, थांब जरा, टोपी
असं बसायचं होतं.
त्याच्या डोक्यात टोपी.
असं बसायचं होतं.
टोपी दे ना.
देते. असं बसायचं होतं पूर्व पश्चिम.
ही कोणती आहे?
बंद होय, बंद होय.
अरे चुकलं बरं का बस.
हा, मी काय सांगतो
बंद करू.
कसा बसू? हा कर बंद.
पूरब और पश्चिम.
व्हिडिओ काढायचा ना?
समोरून काढ.
हे.
येऊ दे ना. सोनियाच्या साडी
हा?
येऊ इकडं.
गोळ्या इकडं नाही आवडत.
यो, असंच करू.
आमच्या पाय पडता, पाय पडायला लावला
आमच्या घरी इकडे ना.
हे ना, म्हणजे माझं गिफ्ट मला घ्यायला सांगतोय हाताने. शायनिंग नको मारू दे.
Bye bye.
ते पिठाच्या गोळ्या नाही आणायच्या.
बस बस, तेवढीच बांधायची, जास्त नको.
बास बास.
आलं ना?
ते बी बॅक लाईट तिकडून घ्या. थांब, घे तिकडून ठेव.
मार खायचा का तुला?
कुठं बांधू राखी?
पायाला.
गळ्यात नाही.
पायाला बांधते त्याच्या.
श्रावणात मांसाहार करून आलेले कोणी.
तसं नाही, श्रावण चालू झाला अजून. हे ना बोलू.
दिले पॅक नको बांधू.
आणि मोबाईल चप्पल घेऊन ये. ए थांबे, मला राखी बांधायची गोल्या.
अरे
झाला. अख्खे चॉकलेट खाऊन.
हिची राखी राहील अजून गोल्याला बांधायची.
गेला बिस्किट खाऊन पुढे. मी एक बिस्किट आणलं होतं, अर्ध अर्ध तू अर्ध तू अर्ध मी देईल बोल.
आता हा ते पूर्ण बिस्किट घेऊन गेला पूर्ण.
दुसरं आणते.
एक थांब, नंतर आता तो येईपर्यंत आपण काकांकडे जाऊन येऊ.
एक काल्पनिक कथा.
आम्ही आता काकांना त्यांना ओवाळून येतो. गोल्या आला परत, आता ही ओवाळून घेते गोल्याला.
कसं
एका बिस्किटासाठी थांबलाय तो इथे फक्त.
हा, त्याला फक्त एक बिस्किट खायचंय म्हणून आलाय तो परत. त्याला पण गोडची सवय लागली वाटतं. बाकी
वजन वाटतंय.
सेंट मार गोल्या.
काहीतरी खाल्ली त्यांनी.
चाललोय आता काकांकडं. आणि एक काकांकडं चाललो म्हणजे काकांच्या घरी इथंच आहे. हे बघा, हे वालं. पण रस्ता थोडा खराब आहे, मधून चाललोय ना म्हणून.
Off roading.
हा, आणि तुम्हाला गुलाबाचे झाड दाखवू का? जास्वंदीचं पण दाखवते. किती छान फुलं आलेत बघा. ओ, किती फुलं आलेत गुलाबाला. ह्याच्यापेक्षा जास्त फुलं असतात. हा, थोडं मी खाली बघून चालले, नाही तर पडायची जोरात. आणि काका काय?
मी ते हे पाहिलं होतं, ते नाही का ते ह्याच्यात त्या मालिकेमध्ये ती परी असते आणि ती तार घेऊन हातात जादू.
हा, जादूची छडी.
आता पाऊस आला म्हणलं खाली.
सारखं लागणार.
हा.
लगेच घेऊन चालेल इकडं. नाही चालेल.
तो येईन म्हणून मला पाऊस आला आणि मी आता कसं येऊ?
राखी बांधली ना, बळीचं राज्य.
म्हणजे काय सांगू?
बळीराजाचं राज्य.
बळीराज राज्य नाही, बळी म्हणजे शेतकरी.
हा हा.
बघा ना पावसात.
हाय कर सगळ्यांना. आणि हा आमचा पिल्ला, याचं नाव सांग. त्याचं नाव पार्थ आहे, पण त्याला सगळ्यांनी लाडाने पिल्लू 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 म्हणतो. ते सुकलंय.
खाली जाऊ.
पाणी टाकू त्याच्यात? हा, थोडं टाक, थोडं टाक, थोडं मग मला.
तू ते असताना शिकतोस तू.
ठीक आहे. तुझा त्या राख्या किती झालं?
तू असं गुडघं देतो ना मग.
बाय.
काय?
तुला आणलं ते.
ते बघ घेऊन जायचे. नाही रे, तुला चांगले घे, ये ना, घे घे.
ए, चहा पिते ना.
काय गेलं?
पैसे नाही नको.
हा मग.
आता जेवले मी.
मग काय पाचक असतं का? चालतं.
हा, चॉकलेट पण चालतं म्हणजे मग चॉकलेट पण चालतं.
हम्म?
असं चालते पण मी नाही घेत.
हा, चॉकलेट नाही चालतं.
झालं आमचं इकडं पण ओवाळून आता रक्षाबंधन. अनुपदादा नाही तो पुण्याला गेलेला आहे. आता आम्ही जातो तसंच घरी.
आणि दुसरं अरे बाई, हिला म्हणते, हिचं चाललंय
हा हा हा
ए, पाय चटकन बरं का.
बोलायचं म्हणून तिला मी म्हणते हळू बोल.
हा हा. तिन्ही
गुलाब आहे ना हा? चिनी गुलाब चढवायचा आणि त्या रॉडला टाकायचा.
तुळशीचे झाड बघा किती तुळशी आहेत,
अरे ते इथं लावलं ना त्याच्यामुळे.
एवढे सगळे तुळशी आहेत.
हा, असं असं चढवा, असं चढवा आणि वरती द्या.
आम्ही आता मामाच्या घरी चाललोय. संध्याकाळ झाली आणि मी साडी पण चेंज केली, कारण मी सकाळपासून साडी घातलेली होती आणि ह्या अक्कीमुळं खूप जास्त लेट झालं, मग मला ते लई कसं तरी होत होती. मग मी चेंज केली आणि थोडा आराम केला आणि आता चाललोय आम्ही, निघतो. आम्ही तिघंजणं जातो गाडीत, मम्मी आणि पप्पा लेट येणार आहे आणि ते आम्ही मुक्कामी थांबणार आहे तिघं, ते लोक येतील लगेच.
पाऊस सुरू झाला.
आता आम्ही गाडीत बसलो, निघालो पण होतो आणि याचा गॉगल राहिला घरी. हा चालला परत गॉगल आणायला. आणि आमचं जर काही राहिलं असतं तर यांनी एवढे भांडणं केले असते ना, आरडाओरडा केला असता. मामाचं घर आमचं इथंच आहे, आमच्याच गावात आहे आणि आम्हाला 10-15 मिनटं लागतील फक्त जायला घरी. तर आम्ही थोडंसं एन्जॉय करत करत जाणार आहे, व्हिडिओ वगैरे बनवत बनवत.
ए, आपल्याला सुरुवात करायची, त्या म्हशा येतील तिकडून.
आणि या दोघांचं चालू आहे व्हिडिओ बघायचं. हे काय होतं?
ए उंदीर मामा.
आणि आता आम्ही पोहोचलोय मामाच्या घरी. तुम्हाला विहीर दाखवते. ते लोक गेले आतमध्ये, मी एकटीच थांबली आहे व्हिडिओच्या नादात.
पुढे जाशील.
बाई माहिती आहे, त्याला पकडते आधी आणि दाखवते. आणि इकडं फुलाचं झाड आणि ते बघा किती छान. मला इकडचं वातावरण खूप जास्त आवडतं. हे दोन्ही पण फणसाचे झाड आहेत, हे हे आणि तिकडं पण आहे मागं. याला खूप फणसं येतात आणि याला नाही आले ते वाटतं, एक दोन आले होते. आणि हे फुलं बघा किती फुलं आले त्याला, सगळीकडून भरलंय फुलांनी. फणस आहे का? थांबा, मामा म्हणतो इकडं फणस आहे झाडाला, ते दाखव सगळ्यांना, मग मी आता दाखवते. कुठे? हा आहे एक छोटस. अरे दिसलं का? म्हणजे कोकणात त्या साईडला कॉमन आहे सगळं फणस वगैरे, पण इकडे जास्त करून फणसाचे झाडं नसतात, त्याच्यामुळं आम्हाला जरा कौतुक आहे त्याचं.
मामा हाय करा.
हाय.
हाय मामा आणि रोहित आणि हा आधी. आणि मामी पोळ्या करते आम्हाला पूर्णाच्या. काळपाषाण म्हणतात त्याची तुळस आहे का?
दगडाची.
पूर्ण काळ्या दगडाची.
काय आणि पांढरा असतो ना तो. कलर दिलेला आहे. एवढा काळा दगड नाही राहत ना.
आता आम्ही चुलीवर भजे बनवणार आहे, म्हणजे फक्त व्हिडिओसाठी व्हिडिओ करायचा आहे मला शॉर्ट.
चुलीवरील भजी.
मामाच्या गावाकडे मी चूल पेटवते, मी चूल पेटवते पहिल्यांदा.
म्हशी म्हशी.
First time.
हा, फर्स्ट टाइम.
पेटेल का आजचे दिवस?
हा, पेटल पेटल पेटत आली आहे.
हा चौथा थोडासा सक्सेसफुल होण्याच्या मार्गावर आहे.
हा, सक्सेस होतोय आता. पेटती. हा
वरून उचलून नको.
पेट्रोल टाकायचं.
जाळून धरून सांगा तुम्ही दगडात.
पेटती आहे. इकडे ठेव ना. फायनली चूल पेटलेली आहे. आता मी तेल ठेवते याच्यावर. बरोबर आहे ना कडे? तोपर्यंत मम्मी आणि पप्पा पण आलेत आता.
चूल एका
आणि आजी पण उठली आहे झोपेतून. आजी झोपली होती, आम्ही आलो होतो तेव्हा. माझ्या डोळ्यातले धूर जातोय चुलीचा.
मग सरक ना साईडला, एवढं पण कळत नाही.
नाही एवढा धिंगाणा ते.
त्याच्यात पण कर. आता आधी कुरडया तळून घेते.
बरोबर.
केलं का गिरीश? मोठे मोठे काढू का?
ते
धूर जातोय सगळा.
एक दोन तीन मुरुम टाका असं वाटतं.
कष्टाचे भजे.
फॅन लावायचं तिकडे आवाज येईल म्हणजे.
नाही.
या कोपऱ्यात आहे का दोन चार ठिकाणी मुरुम टाका, म्हणजे सरळ सरळ प्लेन उतरायला तरी कसं उतर आहे असे टप्पाच नको पाहिजे तिथं
गिरीश, इकडून सुद्धा सगळे भजे खायसाठी बसलेले आज.
धूर टाकल्यावर
डायरेक्ट तेव्हा
हा गिरीश, ह्याच्यात घे इकडचा.
करायचं नाही, नुसतं मुरुम भरायचं तिथं माती भरला.
हा ना, मग तसं.
वेटिंग लिस्ट मध्ये.
आजी तर गेली, आजीचे होप गेले तर आजी गेली.
एवढं करणार म्हणल्यावर.
ती आजी पळतानी.
काही नाही.
तुम्ही माझी येते मला तुम्हाला व्हिडिओ नाही काढायचा, व्हिडिओ घालशील तुम्ही परत टाकायचं म्हटलं.
दोन चार जण काम ठेवायचे.
नाही. हा वगैरे सोन्या भाऊ पण आलाय आणि भजे पण झालेत आपले काढून, बाकीचे राहिलेले मामी काढतीये. आम्ही तोपर्यंत दुसऱ्या मामाच्या घरी जाऊन येतो. हे कसे तुटून पडलेत बघा भज्यांवर.
हे पडलो.
हा. हात दाखव, हातात 2-3 भजे. आधी बिचारा तिकडे उभा आहे एकटा. नाही, त्याला उपवास आहे. चला थांब, मी यांच्या गायांचे नावं सांगते तुम्हाला.
राधा.
इकडे हिचं नाव काय आहे?
तिचं नाव शिल्पा
हा.
आणि तिचं नाव राधा.
ओके. आम्ही आता सगळे, सगळे नाही, थोडे जण चाललोय दुसऱ्या मामाच्या घरी, मधल्या मामाच्या घरी. हे लहान्या मामाचं घर आणि तिकडं मधले मामा आणि मोठे मामा आहे, त्यांच्याकडे चाललोय. ओवाळून येतो त्यांना. आणि मोठे मामा नाही वाटतं घरी, त्यांच्या मुलीची घरभरणी होती, म्हणजे आमच्या ताईच्या घरभरणी आहे, ते तिकडं गेलेले आहेत. त्याच्यामुळं ते आल्याच्या नंतर ओवाळू त्यांना. उद्या वगैरे येतील ते. तिथल्यासारखं इथं पण एक झाड आहे आणि इकडं ऊस, दोन्ही साईडने ऊस, मध्ये इकडं ऊसात वाघ पण असतात. वाघाचा आवाज ऐकलाय का? वाघाचा आवाज ऐकला का?
नाही, डुकराचा आहे तो, डुकराचा. मोठं डुकर.
वाघाचा घसा बसलाय म्हणून असा आवाज येतोय वाघाचा. वाघाची डायरेक्ट मांजर झाली. पुढं राम मामा आणि सोन्या भाऊ चाललेत, हे तिघ इकडं आणि मी आणि आधी इकडं. हे बघा सगळी हिरवळ, मस्त वाटतंय. तिकडं घर आहे मामाचं, इकडं पण ऊस आहे, गिन्नी आहे, सॉरी <laughs> ऊस नाही आहे, गिन्नी गवत आहे. इकडं घास आहे गायांचं, तिकडं मका आहे, तिकडं शेततळ आहे. Hello guys, hello guys, guys बघा गाईज, किती गाईज आहेत. इकडं पप्पा आणि मामा तंबाखूचा चालू आहे वाटतं कार्यक्रम. ही मम्मी, तुम्ही स्त्रीने लावली ना ही जी जी.
दादा लाईव्ह रेकॉर्ड झाले आता मग का.
इकडं मम्मी भैयाला ओवाळतीये. भैयाच्या नंतर मामाचा नंबर.
ते केवढं
वा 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 वा. आता मामा आलेले आहेत, मम्मी मामाला ओवाळतीये. हे मधले मामा.
केले रेंज म्हटलं.
मामा.
मामा मुद्दाम
काय करते मामा?
मामा.
ते झालं का नाही? ते काय सर्च केलं नाही सोनियाच्या चाकी काय?
रागाने करते मामा. नाही आली.
ते रेंज मध्ये ठेवला मोबाईल.
नाही, बुच्याचा एक फोटो राहिला.
ए तू डिमन स्लेअर बघतो का?
आज नेमकी पाकिट हरवलं मग सकाळपासून असं डोकं बंद.
काय झालं?
पाकिट हरवलं ना माझं.
झालं.
हो. पडलं पडलं रात्री.
रात्री पडलं का?
7-7:30ला गावात आलो जेवण करून त्यावेळेस.
किती होते?
त्याच्यात 1600 होती, 5000 रुपये.
आता आमचं इकडं ओवाळून झालंय आणि सगळे चाललेत आता तिकडं लहान मामाच्या घरी जेवण करायला. नाही थांबलाय रोहित, थांबलाय माझ्यासाठी. मला वाटलं सगळे गेले मला सोडून अंधारात. ते अंधार आहे बघा. तिची वेडी मा <laughs> साई साई देऊ राहिली भावाला. आता आम्ही जेवायला बसलोय, सगळे जेवण करतो.
ए देऊ का रे असंच तूप याच्यात?
हा, आमचे जेवण वगैरे झाले आता. आता मम्मी आणि पप्पा रिटर्न जाणार आहे घरी आणि आम्ही इकडे मुक्कामी थांबणार. आम्ही उठलोय झोपेतून, आम्ही खूप लेट उठलो. आता आम्ही सगळ्यांना ओवाळून घेतो आणि जेवण वगैरे करून मग परत घरी जायचंय. तर भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye. बाकीचे व्हिडिओ रेकॉर्ड करायला मला नाही जमणार आहे आता. डायरेक्ट पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू आपण. Bye bye.